एकादशी 24 पवित्र, द्वादशी 24 पवित्र, त्रयोदशी 1 धनत्रयोदशी, चतुर्दशी 3 नरक चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी, आनंद चतुर्दशी, पौर्णिमा 12, अमावस्या 12, संपलं वर्षाचं पंचांग. द्या 60-60 रुपये. बामणाला सुद्धा सुधारायचं नाही. ते का नाही एवढं बारीक पाहिलं. त्यांना बी लोक म्हणत्या जुळत नाही का, थोडं सरकून घ्या. ते बी गुरुचा गुरु बदली त्यात, ते काय कच्चे आहेत का? त्यांच्याकडे एकच तोडगा आहे, थोडी शांती करावं लागेल. अहो तो पोऱ्या 12वीपासूनच शांत व्हायले, त्याची काय शांती करता? त्याला तीन पोरीने धोका दिले, तो आता जुळलं म्हणून जुळलं. हो, महाराजांची भाषा आहे महाराज. लोक शास्त्र पाळायला तयार नाही. काल षटतीला एकादशी होती, त्र्यंबकेश्वरची यात्रा होती महावारी, तरी काल लग्न होती. तर काय याच्यापेक्षा हलकट दिवस यावा मला. एकादशीला लग्न करू नये असं शास्त्र नाही, पण एकादशीला अन्नदान घालू नये असं शास्त्र आहे.